निवडणूक झाल्याबरोबर काँग्रेस नेत्या खासदार प्रणिती शिंदे भाजपमध्ये जाणार आहेत, असा दावा वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांनी केला. प्रणिती शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये डील झाल्याचंही सुजात आंबेडकर म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारासाठी सुजात आंबेडकर सोलापुरात आले होते. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे यांच्यावर हल्ला चढवला. आपल्या विरोधात भाजप आहे आणि दुसऱ्या बाजूलाही भाजपच आहे, कारण प्रणिती शिंदे ह्या भाजपसाठी काम करतात हे सर्वांना माहिती आहे, असे ते म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या आधी प्रणिती शिंदे भाजपमध्ये प्रवेश करणार होत्या, म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातच त्या भाजपमध्ये जाणार होत्या. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सांगितले की तीन महत्त्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकात तुम्ही काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणा. आता महापालिका जिल्हा परिषद निवडणूक सरताच प्रणितीताई काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करतील. प्रणितीताई आणि देवेंद्र फडणवीस यांची डील झालेली आहे, असे सुजात आंबेडकर म्हणाले. तुम्हाला भाजपला पाडायचे असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पर्याय तुमच्या समोर आहे. याची भाजपसोबतची नाती खूप लांबपर्यंत आहेत. दोन ते तीन महिन्यांपूर्वी सुशीलकुमार शिंदे यांची नात दिया श्रॉफच्या लग्नात शरद पवार, गौतम अडाणी आणि देवेंद्र फडणवीस हे तीन प्रमुख पाहुणे होते. हे भाजप आणि काँग्रेस एकमेकांवर रस्त्यावर लढायचे नाटक करतात, मात्र यांचे बिझनेस एक, यांची लग्न एक, यांचे नातेगोते एक, यांचे सर्व धंदे एक आणि प्रणितीताईने प्रवेश घेतला की यांचा पक्ष सुद्धा एक. म्हणून काँग्रेसच्या नादाला लागू नका. तुम्ही काँग्रेसला मत दिले म्हणजेच भाजपला मत दिल्यासारखे होते. सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार हे भाजपसाठी काम करतात हे अख्ख्या जगाला कळून चुकलं आहे, असे सुजात आंबेडकर म्हणाले.